धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेस सत्तेत होत काँग्रेसने नोमॅडिक ट्राईब भटक्या जमातीचा दर्जा देऊन आम्हाला काही प्रमाणात सवलती दिल्या परंतु त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तारूढ होती तत्कालीन भाजपा प्रदेशाध्यक्ष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू अंमलबजावणीचा प्रश्न सोडू परंतु आज दहा अकरा वर्ष झालेत धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला कुठेही वाचा फोडण्यात आलेली नाही आणि म्हणून आज अमरावती जिल्ह्यातल्या सर्व आमदारांच्या घरासमोर धनगर समाजाने एल्गार केलेला आहे घंटानाद केलेला आहे ढोल वाजवलेला आहे त्यासाठी की जे वचन जे आश्वासन फडणवीस साहेबांनी दिलं होतं ते पूर्ण नाही केलं ते ते विसरले आणि म्हणून विसरले म्हणून त्यांना जो विसर पडला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तो आमदाराच्या माध्यमातून त्यांच्या कानावर टाकायचा आहे आता आता इतक्या तास दोन सप्टेंबरला माननीय फडणवीस साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं दोन सप्टेंबरला तसा जी आर काढला आमची मागणी एकच आहे धनगड हा जो शब्द आहे त्याची दुरुस्ती करावी त्याच्याऐवजी रव वाचावे अशी केंद्राला शिफारस करणे किंवा आपल्या अखत्यारीत असेल तर आपण तशी दुरुस्ती करणे कारण दोन सप्टेंबरला धनगरांना धातुरा असा हा प्रकार असल्यामुळे यापुढे तुम्ही जाती जातीमध्ये जर भेद करणार असाल तर धनगर ही आपली ताकद दाखवून देईल धनगरांना आपण मेंढर समजू नका या मेंढरांमध्येही एक एडका नावाचा प्राणी असतो त्या एडक्याची धडक बसली तर देवा भाऊ आपल्या सरकारचं आपल्या पक्षाचं काय होईल याचा कृपया विचार करा आम्ही आपले विरोधक नाही आम्ही आमच्या मागणीसाठी आपल्याकडे हे साखड घालत आहोत जय भीम जय मल्हार